दिंडोरी तालुक्यातील जालखेड या गावी स्वातंत्र्यवीर सावरकर तालीम संघ तसेच राजमुद्रा युवा प्रतिष्ठान जालखेड आयोजित शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांसह जालखेड गावातील ग्रामस्थ, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत सवाद्य पालखीची मिरवणूक काढण्यात आली. तसेच मंडळाच्या वतीनं व सावरकर तालीम संघाच्या वतीनं जालखेड गावात भव्य कुस्तीचा आखाडा आयोजित करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम शिवपुतळ्याचे पूजन होऊन कुस्तीच्या आखाड्याचेही पूजन करून मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांचा आयोजकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जालखेड गावासह पंचक्रोशीतील कुस्तीपटूंसह जिल्ह्यातील कुस्तीवीरही या आखाड्यात सहभागी झाले होते. लहान गटापासून मोठ्या गटापर्यंत वेगवेगळ्या कुस्त्या खेळवण्यात आल्या. यात एकावन्न रुपयापासून अकरा हजार रुपयापर्यंतचे बक्षीस व उत्कृष्ट कुस्तीपटूस मानाची गदा व रुपये अकरा हजार रोख असे बक्षिसाचे स्वरूप होते. विशेष म्हणजे जालखेडच्या कुस्तीच्या आखाड्यात मुलांच्या सहभागाएवढाच मुलींचाही सहभाग आढळून आला. ही कुस्तीची रंगत दुपारी दोन वाजेपासून सहा वाजेपर्यंत तुफान रंगत. या आखाड्यात जिंकलेल्या कुस्तीवीराला मान्यवरांच्या हस्ते तत्काळ बक्षीस देण्यात आले. तसेच अंतिम कुस्ती विजेत्यास मानाची गदा व अकरा हजार रुपये देण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ, दिंडोरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बोरसे, प्राध्यापक डॉक्टर दीपक जुंद्रे उपस्थित होते. यावेळी जालखेडचे पोलीस पाटील चिंतामण मोरे, तालीम संघाचे अर्जुन मोरे व नानाभाऊ मोरे यांनी अधिक माहिती दिली.
भागातील नाव दिलेला पैलवान, त्याच्याच पाठीमागे तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर सुद्धा आमच्या गावातील काही मुलं शुभम सारखी अनेक असे एक पाच सात मल्ल एक महाराष्ट्र राज्यावर सुद्धा जाऊन त्यांनी आपल्या कामाची पावती मिळवली आहे. ही खऱ्या अर्थाने परंपरा आमच्या जालखेड गावाची अनेक वर्षापासून आहे आणि ती ही आमची आता ही तिसरी चौथी पिढी खऱ्या अर्थाने अर्जुनच्या रूपाने, या नवीन पिढीच्या रूपाने यामध्ये या क्षेत्रात भक्कमपणे पाय रोवून आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करत आहे. मी एक पोलीस पाटील म्हणून खऱ्या अर्थाने मला गर्व आहे, मला अभिमान वाटतो. या पैलवानांनी आपलं नाव असंच भविष्यात उज्ज्वल करावं.
पूर्ण महाराष्ट्रात जालखेड असं एकच गाव असेल जिथं शिवाजी महाराजांची नुसती जयंती नाही तर यात्रा सुद्धा भरते. या शिवजयंती निमित्तानं या जालखेड गावात सकाळी नऊ वाजता शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन झालं. सायंकाळी चार ते सहा वाजेपर्यंत कुठलाही डीजे न लावता, कुठलाही प्रदूषण न करता, कुठलंही भांडण तंडण न करता टाळ मृदुंगाच्या गजरात शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. आणि त्यानंतर गावातील काही बाल शिवव्याख्यात्यांनी आपल्या विचार या ग्रामस्थांसमोर प्रगट केले. दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस फेब्रुवारी रोजी दिंडोरी तालुक्यातील क्रमांक एक ची दंगल या जालखेड गावानं भरवली. एक्कावन्न रुपयेपासून तर मानाची गदा आणि अकरा हजार रुपये
कुस्त्यांची दंगल.
या मैदानाला बक्षीस म्हणून दिलं गेलं. दिंडोरी तालुक्यातील सर्वात मोठी कुस्ती दंगल या जालखेड गावात भरत असते. या दंगलीसाठी आलेल्या सर्व कुस्तीप्रेमींचे, पहिलवानांचे आणि शिवभक्तांचे राजमुद्रा युवा प्रतिष्ठान जालखेड, स्वातंत्र्यवीर सावरकर तालीम संघ जालखेड आणि शिवोत्सव समिती जालखेड यांच्या वतीनं मी हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मसोहळा आणि ह्या जन्मसोहळ्याचं एक भव्य असं आकर्षण म्हणून दिंडोरी तालुक्यात नाशिक जिल्ह्याच्या नाशिक जिल्ह्याचा एक कोपरा म्हटलं तरी चालेल, या गावामध्ये हा शिवोत्सव शिवप्रेमी लोक, या परिसरातील सर्व शिवप्रेमी लोक एकत्र येऊन हा शिवोत्सव साजरा करतात आणि या उत्सवाच्या निमित्तानं गावामध्ये भव्य अशी कुस्त्यांची दंगल भरवली जाते. या दंगलीमध्ये खऱ्या अर्थानं पैलवानांच्या कुस्तीची कदर केली जाते, पैलवानांना योग्य असा इनाम दिला जातो. सांगायचं म्हटलं म्हणजे पैलवानांचं गाव म्हणून ओळख असलेलं जालखेड हे गाव नाशिक जिल्ह्यामध्ये कितीतरी पैलवानांनी, मग त्यात अर्जुन मोरे असेल, किरण मोरे असतील, कृष्णा मोरे असतील, शुभम मोरे असतील, हे पैलवान शालेय कुस्ती स्पर्धा खेळत असताना त्यांनी जिल्हा, विभाग, राज्य, राज्यस्तरीय कुस्तीपर्यंत या जालखेड गावाचा सा जालखेड गावाला कुस्तीमध्ये सन्मान मिळवून दिला. तसं पाहिलं तर हे मातीतले पैलवान, आजची कुस्ती तशी मॅटवर गेली. मॅटवर कुस्ती असतानाही कुठलंही मॅटचं प्रशिक्षण नसताना या पैलवानांना जालखेड गावाचं नाव मोठं केलं. आम्हा सर्व जालखेडकरांना या पैलवानांचा मनापासून अभिमान आहे. आणि एक कुस्तीप्रेम म्हणून कैलासवासी कचरूभाऊ राऊत, खासदार कचरूभाऊ राऊत यांनी या गावाला एक व्यायामशाळा बांधुली बांधून दिली. तिला स्वातंत्र्य सावरकर व्यायामशाळा असं आम्ही क्रांतिकारी नाव दिलं. त्या नावामध्ये सर्व गावकऱ्यांचा सिंहाचा वाटा आहे. धन्यवाद.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी चिंतामण मोरे, प्रकाश मोरे, रावसाहेब मोरे, गोविंद मोरे, अर्जुन मोरे, सुदाम मोरे, अमोल मोरे, भारत मोरे, दादा ढिकले, अंकुश मोरे, निलेश मोरे, संतोष मोरे यांनी अथक परिश्रम घेतले. हा कुस्तीचा आखाडा सोहळा पाहण्यासाठी जालखेड गावासह पंचक्रोशीतील महिला नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.